पंच म्हणून न्यायदानाची भूमिका मारुतीभाऊ जाधव पैलवान ग्रुप संस्थापक अध्यक्ष, त्यांना कुस्ती क्षेत्रामध्ये उमेश काकांच्या साथीला पंचाची भूमिका साकारण्यासाठी गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक कुस्तीची सलामी झडलेली आहे, नजरेला नजर भिडलेली आहे, पोलादी मनगट मनगटाला भिडलेली आहेत. आईभाई शेख कुस्ती प्रसारक यांच्या माध्यमातून अखंड हिंदुस्थानमध्ये लाईव्ह प्रक्षेपण सुरू आहे. हे राष्ट्रकार्य, हे देवकार्य, हे देशकार्य, हे धर्मकार्य, विनाशाच्या कडे तरुणाई उभा आहे, त्याला सशक्त मार्गावर आणण्याचं काम खान पैलवान दोन्ही पायाला निकॅप घालून महाराष्ट्राचा वाघ दादा शेळके या पैलवान बरोबर पंजे की पकड सुरू केलेली आहे, दोन हात केलेले आहेत. अतिशय शांतता, शिस्तबद्ध मैदान.
आणि दादा शेळकेची तब्येत बघून 2010च्या दशकातला डबल उपमहाराष्ट्र केसरी अतुलभाऊ पाटलांच्या तब्येतीची आठवण येते. अशी तब्येत अतुलभाऊ पाटील यांची.
शांतता.
2007 आणि 2010 दोन वेळा उपमहाराष्ट्र केसरीचा बहुमान या करमाळा तालुक्याला मिळवून देणारे तालुका कुस्तीगिरांचा आहे. कुस्तीतल्या दर्दी माणसांचा तालुका म्हणून महाराष्ट्र बघतो करमाळा तालुक्याला.
चकमकीची कुस्ती, आक्रमकता बाळगणाऱ्या पैलवानाचे चाहते वाढतात.
जरा मागे सरकून बसा, कुस्ती अंगावर येईल.
आणि वेताळ शेळके पैलवान कब्जा घेतलेला आणि घुटना डावाची पकड धरलेली आहे, मानेवरती घुटना ठेवलेला आहे, दोन्ही हाताने लांगा पकडलेले आहेत. प्रेक्षकांना मात्र
केलेल्या कर्तृत्वाचं तेज, केलेल्या कर्तृत्वाचं समाधान चांदकन बुवा यात्रा कमिटी आणि त्यांचे सर्व सहकारी सदस्य यांच्या चेहऱ्यावरती चमकायला लागलेलं आहे.
सन्माननीय विकास भाऊसाहेब मोठे, सन्मान नागनाजी दरगुडे चेअरमन यांच्या माध्यमातून सिद्धेश्वर मोठे, एकविरा ट्रेडर्स, ब्रह्मा विष्णू आणि महेश या तिघांनी या कुस्तीचा इनाम 1,50,000 रुपये दिलेला आहे.
जावा.
शबाश. आणि वेताळ पैलवान परत एकदा कब्जा आपल्या बाजूने केलेला आहे. घुटना डावावरती वेताळ शेळके पैलवान महाराष्ट्र विजय झालेले आहे.
चांदकन बाबा की
अशा पद्धतीने उत्कृष्ट.